नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल संपादक. प्रेक्षक हो, बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकावर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि त्यात सुमारे सव्वीस जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर भारताने देखील त्याला तोडीस तोड असं उत्तर दिलं आणि सर्जिकल स्ट्राईक केला. त्यात त्यांचे दहशतवादी अड्डे संपवून टाकले. त्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध परिस्थिती निर्माण झालेली आहे. नव्हे तर आत्ता आजची स्थिती लक्षात घेतली तर युद्धच चालू झालेलं आहे. आणि अशा युद्धाच्या वेळी नागरिकांनी या देशातील वेगवेगळे संस्था असेल, संघटना असेल, यांनी कशा पद्धतीनं वर्तन करायचं आहे हे निश्चित आहे. त्यापैकीच Latur शहरात गेली काही वर्षापासून अत्यंत दर्जेदार अशा स्वरूपाची प्रवासी सेवा देणारी विश्व ट्रॅव्हल्स एक कंपनी आहे. त्यावेळी काही तरुणांनी एकत्र येऊन ही सेवा चालू केलेली आहे आणि यांचे विश्व ट्रॅव्हल्स या कंपनीच्या वतीने अत्यंत दर्जेदार आणि चांगली अशी सेवा दिली जाते. हे आज आपण असं केलेलं आहे की या युद्धाच्या परिस्थितीमध्ये या कंपनीचे संचालक जे आहेत सुनील देशपांडे यांनी अत्यंत चांगले आणि देशाभिमान जागृत करणारी एक घटना, एक कृती केलेली आहे. त्यांनी जे सैनिक रजेवर आहेत, म्हणजे गावी आहेत, अशा सर्वांना आता हेडक्वार्टरला बोलावण्यात आलेलं आहे. यांना आपापल्या कर्तव्याच्या ठिकाणी जायचं असेल तर अशांना मोफत सेवा विश्व ट्रॅव्हल्सच्या वतीने उपलब्ध करून दिली आहे. तशा स्वरूपाची सुरुवाती झाली. काही जवान या सेवेचा लाभ घेऊन आपल्या कर्तव्याच्या ठिकाणी गेले देखील आहेत. असे जे संचालक आहेत सुनील देशपांडे हे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार. कशी कल्पना सुचली आपल्याला हे?
झालं काय की एकतर परिस्थिती ही होती, गंभीर होती. आपण आपल्यावरती झालेला भ्याड हल्ला
हो.
झाला होता, त्यातनं भारतीय म समाजमन पूर्णतः संतप्त आहे. तर याच्यामध्ये एक शक्यता होतीच की भारत याचा बदला घेणार. आणि सात तारखेला सकाळी सहज सवयीप्रमाणे मोबाईल बघितला, मोबाईलमध्ये लक्षात आलं की भारताने एअर स्ट्राईक करत नऊ जी स्थळं आहेत आत आतंकवाद्याची स्थळं ती उडवून टाकलेली आहेत. आणि मग मला लक्षात आलं, मी ते सो सोशल मीडियावरती बघितलं, पण नंतर मग टी व्ही लावला आणि टी व्हीवर सकाळी सहालाच लावला आणि सहाला लावल्यानंतर असं लक्षात आलं की नाही, खरंच ते बातमी खरी आहे. त्यामुळे बसल्या बसल्या टी व्हीसमोर असा विचार आला की काही मंडळी आत्ता वेगवेगळ्या म्हणजे जवान वेगवेगळ्या कारणासाठी रजेवर असतात, येतात, त्यांच्या रजा नक्की शा सेना आर्म फोर्सेस रद्द करणार आणि त्यांना त्यांच्या कर्तव्याच्या ठिकाणी जावं लागणार. आपल्या भागातनं संख्या तुलनेने कमी जरी असली तरी आपला भाग तसा त्या बाकीच्या सोयीने सोयी नाही आहेत, जिथं एअरपोर्ट आहे किंवा रेल्वे आहेत असं नाही आहे. त्यामुळं मग मी विचार केला की आपण असं एक करूया, आपलं एक कॉन्ट्रीब्युशन देऊया म्हणून तिथं टी व्हीसमोर बसल्या बसल्या सकाळी सकाळी फेसबुकच्या माध्यमातनं सोशल मीडियातनं पोस्ट केली की आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत, ज्यांच्या रजा त्यांना तर कर्तव्यावर जायचं आहे त्यांच्यासाठी आम्ही ती सेवा उपलब्ध करून देऊ. नुसती सेवा उपलब्ध नाही करून देणार तर ती मोफत करून देऊ, म्हणजे आम्ही तुमच्याकडनं कसलाही चार्ज घेणार नाही स जवानाकडनं. अशा पद्धतीची पोस्ट टाकली. सकाळी ती ब पोस्ट टाकल्याबरोबर त्याचा लोकांनी त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली, पण ती जनरल प्रतिक्रिया होती. एक दहाच्या दरम्यान फोन आला एका जवानाचा आणि आपण स्पेसिफिक नंबर दिला होता ऑफिसचा. तर जवानाचा फोन आला आणि साहेब आम्हाला जायचं आहे, कारण माझी सुट्टी जी आहे सतरा तारखे सतरा मेपर्यंत होती, परंतु आता ती रद्द झाली आहे आणि मला आता दुसरा पर्याय नाही आहे काही. म्हटलं साहेब तुम्ही त्याची चिंता करू नका, तुम्ही तुम्हाला आम्ही सगळी सोय करून देऊ. आणि ती सोय आपण त्या माध्यमातून करून दिली.
मग हे सेवा पूर्णपणे मोफत आहे?
<clears throat> जवानांसाठी ही सेवा पूर्णपणे मोफत आहे. आणि आता माझ्या मनामध्ये असा विचार आला की आमचं नेटवर्क काही लिमिटेड एरियामध्ये आहे, काही ठराविक शहरामध्ये आहे, पण या शहराच्या बाहेर जर जायचं असेल जवानाला, राज्याच्या बाहेर, त्या सेंटरच्या बाहेर, त्या ठिकाणांच्या बाहेर, तरीसुद्धा माझा प्रयत्न राहील की एखादा जवान जर असा आला की त्याला रिमोटमध्ये जायचं आहे आणि तिथं आपण आमचे जे ऑपरेटर्स आहेत ऑल इंडिया लेवलचे त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्या माध्यमातून आपण काही त्यांना तशी सेवा देऊ शकू का, याही पद्धतीचा माझा नक्की विचार करतोय मी.
बाहेर म्हणजे रा राज्याच्या बाहेर? असे किती सैनिकांनी आतापर्यंत संपर्क साधला आहे आणि किती सैनिक आपल्या सेवेचा लाभ घेऊन गेलेले आहेत?
आत्तापर्यंत दोन सैनिकांचा माझा संपर्क झाला. अजूनही आम्ही तो लोकांना समाज माध्यमातून सांगतो. समाज माध्यम हेच एक आहे आणि आता आपल्यासारखे चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करीन की जर तुमच्या सु सुट्ट्या रद्द झाल्या असतील आणि तुम्हाला तातडीनं जायचं असेल, कारण आता जवळपास सरकारने सुद्धा सगळ्याच सुट्ट्या रद्द केलेल्या आहेत. त्यामुळे एक छोटासा एक खारीचा वाटा या सगळ्या याच्यामध्ये, या संकटामध्ये आणि देशावर आलेल्या मोठ्या संकटामध्ये माझा छोटासा वाटा असा मी या ठे या निमित्ताने उचललेला आहे.
या सेवेचा लाभ घ्यायचा आहे तर तुम्ही काय आव्हान कराल की किंवा काय मोबाईल नंबर वगैरे आहे आपला की असं संपर्क साधायचा आहे?
हां हां मी यासाठी माझा आमचा मोबाईल नंबर देतो, तो तुम्ही सगळ्यांपर्यंत पोचवावा. डबल एट ट्रिपल एट म्हणजे पाच वेळा आठ four five four zero four हा आमचा ऑफिसचा डेडिकेटेड नंबर आहे, ज्या नंबरवरती कोणताही जवान आपल्या जिल्ह्यातनं, आजूबाजूच्या जिल्ह्यातनं त्यांचा संपर्क करून <coughs> त्यांना ज्या काही सेवा पाहिजे आहेत, नागपूर आहे, जळगाव आहे, मुंबई आहे, पुणे आहे, संभाजीनगर आहे, नाशिक आहे, इथे कुठे जरी जायचं असलं तरी त्यांनी त्या संपर्क केला तर आम्ही तिथपर्यंत त्यांना मोफत त्यांना त्या ठिकाणी पोचवू. आणि जर एखाद्याची जवानाची जशी आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे जर गरज पुढची असेल तर त्याच्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू की त्या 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 मालकांनी, त्या त्या ऑपरेटरनी त्यांना त्या त्या ठिकाणी जवळ जित जितक्या जवळ जाता येईल त्यांच्या बेस स्टेशनच्या तिथपर्यंत पोचवायची जबाबदारी आपण त्या करू.
मग असे हे जवान हे Latur जिल्ह्यातलेच असले पाहिजेत असं काही नाही?
असा काहीही क्रायटेरिया नाही. एखाद्याला समजा सोलापूर आहे, बार्शी आहे, धाराशिव आहे, बीड आहे, परभणी आहे, ज्यांना कुठे ज्यांना ज्यांच्या बाकी काहीही सोय नाहीत अशा लोकांनी संपर्क करावा, आपण त्यांच्यासाठी ती सेवा उपलब्ध करून देऊ.
होय. मग या सेवेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते केला किंवा कोण उपस्थित राहिले सैनिकापैकी किंवा पोलीस अधिकाऱ्यापैकी कोण?
याच्या याच्यासाठी ज्यावेळेस आव्हान झालं आणि जवान दीपक, मी मुद्दाम त्यांचं आडनाव सांगणार नाही सिक्युरिटीच्या दृष्टीने, ते त्यांचा आमचा संपर्क झाला, त्यांना आम्ही बोलवलं, त्यांचा यथोचित सत्कार केला. आणि या याच्यासाठी आपले जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब डॉक्टर सोमय मुंडे साहेबांना आम्ही सहज विनंती केली, साहेब असं असं आहे, आमचा एक उपक्रम आहे, आपण जर त्यांना म्हणजे आम्हाला देण्यापेक्षा त्यांना शुभेच्छा देणं आणि त्यांचं मनोबल वाढवणं त्यांच्या कुटुंबियाचं, अशा पद्धतीचं काही करता येईल का? साहेबांनी एका मिनिटात काही विचार न करता त्यांनी त्याला संमती दिली आणि साहेब स्वतः आले, मुंडे साहेब स्वतः आले, त्यांनी त्या जवानांची भेट घेतली आणि अक्षरशः त्यांच्याशी एक आपुलकीच्या दृष्टीने त्या जवानांशी, दोन्ही जवानांशी त्यांनी संवाद साधला. त्यांना त्यांनी त्यांना आव्हान केलं की तुम्हाला कुठली कसलीही अडचण आली तर रात्री मला फोन करा, मी तुमच्या इथल्या कुटुंबियांची जबाबदारी घ्यायची जबाबदारी त्यांनी साहेबांनी घेतली. खूप खूप एकदम माणुसकी आणि एकदम संस्मरणीय असा प्रकारचा तो क्षण होता. मुंडे साहेबांनी ते आव्हान केलं आणि साहेबांनी त्यांचा सत्कार केला, भेटवस्तू दिल्या आपण त्यांच्या कुटुंबियाच्या आणि आपल्या त्यांच्या स्वतःच्या जीविताची मनोकामना केली की बाबा तुम्ही सुखरूप या, देशासाठी लढायला जाताय तुम्ही, सीमेवरती जात आहे तर तुम्ही सुखरूप या, तुम्ही सुखरूप राहा, काळजी घ्या, इकडची काळजी नका करू, आम्ही काळजी घेतो इकडची.
अरे वा.
या पद्धतीचा तो सा साधारणतः अप्रोच होता. मुंडे साहेबाचे खूप खूप धन्यवाद. आणि खऱ्या अर्थाने प्रशासनाचा प्रतिनिधी कसा असावा या पद्धतीचा मुंडे साहेबांचा अप्रोच राहिला. आणि आता ते जवान जे आहेत ते जामनगरला त्यांचं हेडक्वार्टर आहे. त्याच्यानंतर ते पुढे राजस्थान जैसलमेरच्या बॉर्डरवरती जात आहेत, ते राजस्थान बॉर्डरवरती जात आहेत, त्यांचं पोस्टिंग तिकडं आहे. त्यामुळे ते आत्ता कदाचित हे आत्ता ज्या सिच्युएशन आहे त्या ह्याच्यात कुठेतरी राहतील ते. आणि त्यांच्या आपण सगळेजण लातूरकर म्हणून, आपण सगळेजण म्हणून त्यांच्या जीविताची, त्यांच्या ह्याची पूर्ण आपण मनोकामना करू की ते सुखरूप राहावेत. उलट त्यां आपल्या दुश्मनांचा फडशा पाडून त्यांनी यावं लातूरमध्ये, आपल्या त्यांच्या त्यांच्या मूळ गावी यावं असं मी नक्कीच म्हणेन.
आता हे जवान देशाच्या सु सुरक्षेसाठी म्हणजे भारत मातेच्या सुरक्षेसाठी गेलेले आहेत. अर्थातच या समाजातील विविध घटकांची ही एक जबाबदारी आहे की त्यांचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याही संरक्षणाची किंवा त्यांचं कसं चाललंय त्यांच्या अनुपस्थितीमध्ये याचंही वेगवेगळ्या संघटने.
अगदी निश्चित निश्चित म्हणजे सुदैवाने अशोकराव आपले जवान एवढे सक्षम आहेत की त्यांनी त्यांच्या सगळ्या गोष्टी ह्या पूर्ण केलेल्या असतात.
हो
परंतु त्यांना सगळ्यात म्हणजे आर्थिकदृष्ट्या फार मदतीची गरज नाही, पण मानसिकदृष्ट्या जी आहे ना त्यांच्या खं पाठीशी खंबीर उभं राहणं हे तेवढं खूप मोठं गरजेचं आहे. कारण ही जी परिस्थिती आहे ही भारतातल्या प्रत्येक भारतीयांची, प्रत्येक एकशे चाळीस कोटी भारतीयांची याबद्दल आपण बघतोय की प्रचंड अस्वस्थता आहे. म्हणजे पाकिस्तान या विषयामध्ये खूप लोकांची चीड आहे आणि शासनाची जी कृती आहे, जी काही कृती करेल शासन त्याच्या पूर्णपणे पाठीशी राहायचं आश्वासन या निमित्ताने लोक देत आहेत. जात, धर्म, पंथ सगळं विसरून फक्त भारतीय म्हणून लोक हे करतायत. आणि खरं सांगतो अशोकराव, म्हणजे मला थोडा अगदी काळजात चर झालं. अगदी सव्वीस सत्तावीस वर्षाचे जवान आहेत ते.
बरोबर.
आत्ता तर त्यांच्या कुठेतरी आयुष्याची सुरुवात आहे आणि आपल्यासाठी लढायला जात आहेत ते. त्यामुळं आपण फार छोटंसं खारीचा वाटा उचलतोय, खा म्हणजे फार मोठा नाही आहे. आपण म्हणला की बाबा समाजाला आव्हान करावं, समाजाच्या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी त्याच्या पाठीशी उभं राहावं, सगळ्या जवानांच्या पाठीशी उभं राहावं, सैन्यदला सैन्यदलाच्या माढे पाठीमागे उभं राहावं. या पद्धतीचा अप्रोच आपलाही खरं म्हणजे आपणही एक आपल्या माध्यमातनं आणि या सगळ्या ह्याच्यातनं सोशल मीडियातनं आपणही देशाचीच सेवा करतो.
नक्की. हे जे जवान आपल्या विश्व ट्रॅव्हल्स सेवेचा मोफत लाभ घेऊन जात होते, त्यांना असं हे आपण आता लढायला जातो आहेत, त्यांचे चेहरे कसे असे भीतीदायक का उत्साही, काय काय आम्ही जाणार आणि आता दुश्मनाचा फडशा पाडून येणार, काय भाव असावा असं म्हणजे ते?
अगदी अगदी असे भाव आम्ही बघत होतो त्यांच्या चेहऱ्यावरती, खूप आश्वासक आणि साहेब आम्ही जिंकून येणार अशा पद्धतीचे त्यांचे दोन वाक्य त्याच्यात आले.
हो. होय.
आणि आम्ही कसल्याही प्रकारच्या घाबरत नाही आणि आम्ही जम्मू काश्मीरमध्ये, त्यातल्या एका जवानांनी जम्मू काश्मीरमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे मला मग एल ओ सीवरनं होणारी जी सीज फायर आहे, फायरिंग आहे, ते सुद्धा अनुभव घेतलेला आहे त्यांनी.
होय.
आणि आता आर या पारच्या लढाईची सगळी मानसिकता त्या दोघांच्या तरी चेहऱ्यावर मला दिसली नक्कीच.
बरोबर. आता समाजामध्ये अशा काही घटना झाल्यानंतर आपण अनेकदा बघतो कॅन्डल मार्च काढ किंवा शांत या शांतता यात्रा काढ वगैरे, त्याही पेक्षा समाजातल्या वेगवेगळ्या घटकांनी, संघटनांनी, पक्षांनी, तरुणांनी असं काय आपापल्या आपण इथं आहोत, आता आपण काही प्रत्यक्ष सीमेवर जाणार नाही, पण जिथं कुठं आहात तर कशा पद्धतीनं हे मा मनोबल वाढेल या भारतीय सैनिकाचं, अशा पद्धतीने काय कराल?
आता प्रत्येकांना व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे, ज्यांनी असं म्हणावं की बा आम्ही कॅन्डल मार्च वगैरे काढतो, पण सध्याची परिस्थिती अशी आहे अशोकराव की आता जर दहशतवादापासून मुक्तता पाहिजे असेल तर हा सरकारनी पण आरपारची लढाई लढली पाहिजे.
होय.
आणि खऱ्या अर्थाने ही जे राक्षसी मनोवृत्तीचे लोक आहेत, ज्यांनी अगदी धर्म विचारून त्यांच्या पत्नीच्या, त्यांच्या मुलांच्या समोर आई वडिलांना वडिलांना मारलं, याच्यापेक्षा किती राक्षसी आणि पाशवी मनोवृत्तीची माणसं आहेत ही, तर यांना खरं म्हणजे पृथ्वीतलावर राहण्याचा काही अधिकार नाही. तुम्हाला कोणालाही मारण्याचा काही अधिकार नसताना तुम्ही ते केलंय, कृत्य केलंय. त्यामुळं शासनाने कठोरात कठोर होऊन याचा धडा त्या लोकांना शिकवला पाहिजे असं मत आहे. आणि जसं आपण म्हणालात की आपण मी फार छोटा माणूस आहे, परंतु मला असं वाटतंय की आपल्या सगळ्यांची पक्ष सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण फक्त एका दिशेने ज्यावेळेस विचार करायला लागू देशाच्यासाठी, त्यावेळेस मला असं वाटतं की ही जी जवान जात आहेत, लढतायत, मरतायत, यांना खऱ्या अर्थाने फार मोठी प्रेरणा मिळेल. म्हणजे मतभेद असतात, असू शकतात, म्हणजे कोणाचं काही वे वेगळं मत असू शकतं, परंतु आता आत्ताचा वेळ असा आहे की सगळ्यांनी एका दिलानी एका दिशेने जाण्याची गरज आहे.
हे आहेत सुनील देशपांडे, ज्यांनी आपल्या विश्व ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून जे सुट्टीवर आलेले जवान आहेत त्यांना कर्तव्यावर जाण्यासाठी विश्व ट्रॅव्हल्सच्या वतीने मोफत सेवा देणारे. त्यांनी एक एक फर्म असताना, एक त्यांचा एक व्यवसाय असताना देखील राष्ट्रीय भावनेतून एक मदत करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
आपल्या समाजातील किंवा आसपासच्या नागरिकांनी देखील आपापल्या परीने अशी राष्ट्रभावना वाढेल किंवा सैनिकाचं मनोबल वाढेल अशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. तसेच आता जे युद्ध युद्धजन्य जे परिस्थिती आहे किंवा युद्ध होत आहे, अशा परिस्थितीमध्ये नागरिकांनी कसं राहायला पाहिजे, कोणत्या बातमीवर विश्वास ठेवला पाहिजे, अफवा न पसरवायला पाहिजे किंवा एक नागरिक म्हणून कशा पद्धतीने राहावं हे शासनाच्या वतीने वेळोवेळी आव्हानही करण्यात येत आहे. आणि आपण सर्व शासनाच्या सूचना पाळाव्यात आणि आपले जे सैनिक आहेत त्यांच्या कर्तृत्वावर निश्चित विश्वास ठेवावा असं आम्हाला या चॅनेलच्या वतीनं आपणा सर्वांना आव्हान करायचं आहे. आणि आपल्या जवानाला मानसिक मनोबल, एक धैर्य किंवा मानसिकता या दृष्टिकोनातून सपोर्ट मिळावा यासाठी आपण सर्वांनी प्रार्थना करावी. आपण आपल्या वर्तणुकीतून ते सिद्ध करून दाखवावे. जय हिंद.
जय हिंद.
Audio Jungle.